गुरु स्वरूप आणि गुरु महात्म्य. कलियुगाने विचारले, देवा, गुरु या शब्दाचा काय अर्थ आहे? त्याचे स्वरूप आणि महात्म्य कसे आहे? ब्रह्मदेव म्हणाला, ग अधिक उ व र अधिक उ मिळून गुरु हा शब्द होतो. त्यातील गंकार म्हणजेच ग हे अक्षर गणेशवाचक, उकार हा विष्णुवाचक व स्कार हा अग्निवाचक आहे. दोन वर्णांचा गुरु हा शब्द म्हणजेच चारी मुक्तीची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हाच माता, गुरु हाच पिता, गुरु हाच परमशिव आहे. शिव कोपला तर गुरु रक्षण करील, पण गुरु कोपला तर शिवही रक्षण करू शकत नाही. गुरु हाच ब्रह्मा, गुरु हाच विष्णू व गुरु हाच महेश्वर आहे. गुरु हाच साक्षात परब्रह्म आहे, म्हणून त्याच्याच चरणी आश्रय घ्यावा. वैष्णवजन गुरुभक्ती अखंड राहो अशी प्रार्थना करतात, कारण गुरु प्रसन्न झाला तरच जगाचा अधिपतीश्वर असा जनार्दनही प्रसन्न होतो, त्या भक्ताच्या अधीन होतो. गुरुभक्तीने तीर्थे, व्रते, योग, तप, शास्त्रमार्ग, आचारधर्म, वर्णाश्रमधर्म यांचे ज्ञान होते. भक्ती, वैराग्य व सत्प्रवृत्ती वृद्धिगत होते. कली म्हणाला, देवा, गुरु हा देवापेक्षा श्रेष्ठ आहे असे म्हणतात, ते कसे? त्याविषयी सविस्तर सांगा. ब्रह्मदेव म्हणाला, संसारातून तरून जायचे तर शास्त्राचे श्रवण केले पाहिजे. ही शास्त्रे गुरुमुखातून ऐकली म्हणजे शास्त्राचे व्यवस्थित आकलन होते. अज्ञानाचा अंधकार दूर होतो. अंतःकरण ज्ञानाने उजळून निघते. म्हणूनच गुरु हा प्रकाशमान ज्योतिरूप आहे. त्याच्या सेवेने सर्व सिद्धी प्राप्त होतात. काया, वाचिक व मानसिक अशी तिन्ही प्रकारची शुद्धता प्राप्त होते. त्याविषयीची एक पूर्वकथा सांगतो, ऐक.